नाही, सरकारमध्ये असल्यानंतर संघर्ष करता येत नाही, काहीतरी बोलून चालून किंवा गोलमाल करून पुढे जावं लागतं. नाही, आता सरकार पळत येईल, सरकार काय हे झोपणार नाही. हा EVM मशीननं या आरक्षणाचा जीव घेतलेला आहे. आता सगळ्या लोकांना हे माहिती झालेलं आहे.
Story.comच्या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मी प्रकाश. दीपक बोराडे गेल्या 9 दिवसापासून धनगर आरक्षणासाठी मागणी करत आहेत आणि गेल्या 9 दिवसापासून ते उपोषण करत असून उपोषणास्थळी त्यांना दिवसेंदिवस पाठिंबा वाढत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी माळशिरसचे आमदार उत्तम जानकर साहेब या ठिकाणी आले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. सर, गेले 9 दिवसापासून हे आंदोलन चालू आहे, मात्र सरकारकडून कुठलीही त्यांना फोन आला नाही, कुठले प्रतिनिधी आले नाहीत.
नाही, आता सरकार पळत येईल, सरकार काय हे झोपणार नाही. या पाठीमागं मी सांगितलं की EVMच्या जे जे आरक्षण मागत होते त्या सगळ्यांचा या EVM मशीननं या आरक्षणाचा जीव घेतलेला आहे. आता सगळ्या लोकांना हे माहिती झालेलं आहे. त्यामुळं सगळे समाज विरोधामध्ये, म्हणजे दलित असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल, OBC असेल, मराठा असेल, हे सगळे समाज विरोधात असताना सुद्धा त्यांचे 100 आमदार किंवा 103 आमदार लाखाच्या फरकाने निवडून येतात. म्हणजे काय चमत्कार आहे, कुणालाच काय दिलं जात नाही आणि मग हे निवडून कसे येतात हे लोकांना तंत्रज्ञान कळालेलं आहे. त्यामुळे आता या पुढं मतचोरी होणार नाही आणि मतचोरी यांना करता येणार नाही हे लक्षात आलं की ते आरक्षण देतील नक्कीच. काल जे दर्शन या ठिकाणी दीपक भाऊने या महाराष्ट्राला दाखवलं, देशाला दाखवलं, ते महाराष्ट्राला धडकी भरवणार आहे, राज्यकर्त्यांच्या छातीचे ठोके वाढवणार आहे, त्यांचा BP sugar सगळी लेवल बिघडवणार आहे. आणि अशा पद्धतीचं हे विराट रूप महाराष्ट्रामध्ये सगळ्या म्हणजे सगळ्या धनगर समाजाच्या प्रत्येक शेवटच्या माणसाला समजलेलं आहे. हे फक्त 10% लोकांना माहिती होतं तरी ही परिस्थिती होती. आता उरलेले 90% त्यामध्ये सामील होणार आहे आणि त्यावेळेला या महाराष्ट्रातला उद्रेक आणि पुढच्या टप्पे ज्या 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 पद्धतीने येतील त्या पद्धतीनं या राज्यकर्त्यांना आता जे कायद्यानं आहे ते दिल्याशिवाय गत्यंतर नाही.
1 तारखेपासून चक्काजाम आंदोलन करण्याची घोषणा करण्यात आली. काय नेमकं स्वरूप काय असणार आहे आंदोलनात?
नाही, नक्कीच सगळ्या प्रकारची वाहनं, चक्काजाम म्हणजे मोटरसायकलीपासून चारचाकी वाहनापर्यंत किंवा ट्रकपर्यंत सगळ्या वाहनाची चाकं फिरणार नाहीत अशा पद्धतीचे रास्ता रोको आंदोलन केलं जातील आणि ते सगळ्या महाराष्ट्रभर होईल.
EVM बद्दल बरेच चर्चा होत्या. EVM Rahul Gandhi यांनी आरोप केले, त्यानंतर तुम्ही सुद्धाही म्हणलाय की राहुल गांधी हायड्रोजन बॉम्ब नंतर मी ही परमाणु बॉम्ब फोडणार आहे.
नाही, नक्कीच. <clears throat> जसं जसं आम्ही खोलामध्ये गेलो, ज्या वेळेला माझे मतमोजणी चालू असताना आमचं एखादा बॉम्ब फुटावा त्या पद्धतीनं कार्यकर्ते उडाले, अचंबित झाले. काय अशा पद्धतीचे आकडे जे अपेक्षितच नव्हते. मग हे घडलं कसं? मग याची सुरुवात झाली, गावाच्या गावं बॅलेट पेपर छापून आणून आम्हाला आमचं मतदान दाखवायचं आहे, बघायचं आहे, हा गावाला कॉन्फिडन्स होता. मग त्या ठिकाणी पोलीस घुसवले, घरातून लोकांना ताणून मारून काठीनं अगदी उसात लोक गेले, म्हणजे शेतात गेले, तरी सुद्धा पोलीस त्याचा पाठलाग करून आणि सगळ्यावरती गुन्हे FIR दाखल केले आणि ते मतदान होऊ दिलं नाही. त्यानंतर आम्ही त्याच्या खोलामध्ये गेलो, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करत गेलो. त्यावेळेला आम्हाला समजलं की या राज्यामध्ये फक्त 25% मतं असली तर तो लाखाच्या फरकाने निवडून येऊ शकतो. आणि मग हे तंत्रज्ञान काय आहे? हे तंत्रज्ञान राहुल गांधी हायड्रोजन बॉम्बच्या माध्यमातून दाखवणार आहेत. मी माझ्या अणुबॉम्ब नाही, परमाणु बॉम्बच्या माध्यमातून या राज्याला, देशाला त्या ठिकाणी दाखवणार आहे.
तर ज्यावेळेस राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस धनगर समाजातल्या अनेक नेत्यांनी त्यावेळेच्या सरकारविरोधात रान उठून भाजपला, महायुतीला फायदा मिळवून दिला. मात्र आज ते आरक्षणाबद्दल जास्त फारसं काही बोलत नाहीत. मग ते गोपीचंद पडळकर असतील किंवा महादेव जानकर असतील, यांनी आमदारकी मिळवल्या, पण मात्र आरक्षणाचे बद्दल आता संघर्ष त्यांचा कुठेतरी थांबलेला दिसतोय.
नाही, सरकारमध्ये असल्यानंतर संघर्ष करता येत नाही, काहीतरी बोलून चालून किंवा गोलमाल करून पुढे जावं लागतं. पण सरकार असो नसो, हा या समस्त गोरगरीब माणसाचा प्रश्न आहे. हा शेताभातामध्ये काम करणाऱ्या, रोज 40 किलोमीटर फिरणाऱ्या मेंढरामागच्या माणसाचा प्रश्न आहे. इथल्या गरीबातल्या गरीब, इथल्या धनगर समाजाच्या माणसाचा तो प्रश्न आहे. आणि तो प्रश्नाला का एवढा उठाव आला की समाजामध्ये प्रतिष्ठा मिळत नाही, अर्थकारण खिशामध्ये नाही, राजकीय प्रतिष्ठा नाही आणि कोणत्याच प्रकारे अर्थकारण नाही, गावगाड्यामध्ये किंमत नाही, खिशामध्ये पैसा नाही आणि आपले विकास होणार कधी, आपण पुढे जाणार कधी, मुलांना शिक्षण नाही, हे सगळं किंवा नोकरी नाही, तर हे सगळं बदलायचं असेल तर जे कायद्यानं आहे ते आरक्षण दिलं पाहिजे. ही साधी समाज घेऊन या ठिकाणी एकवटलेला आहे. दीपक बोराडे हा सच्चा आणि प्राणपणानं लढणारा कार्यकर्ता आहे. या माणसाच्या अंगामध्ये खरोखर जो सच्चा असतो, प्रामाणिक असतो, इमानदारीनं एखादं काम करतो, त्यावेळेला त्याला यश द्यावं लागतं. तुम्हाला नक्की मी सांगतो की दीपक बोराडे हे केलेलं उपोषण वाया जाणार नाही. सरकारला हात टेकावे लागतील, गुडघे टेकावे लागतील, पण आरक्षण दिल्याशिवाय सरकारला आता थांबता येणार नाही.
खूप खूप धन्यवाद सर, आमच्या बरोबर चर्चा केल्याबद्दल. हे होते आमदार उत्तम जानकर. हा लढा हा गोरगरीब धनगर समाजाचा असून त्यांच्या शिक्षणासाठीचा आहे, त्यांच्या नोकऱ्यांसाठी आहे आणि हा लढा आम्ही लढणार अशी घोषणा त्यांनी केली आहे. कॅमेरामॅन संदीप चव्हाण सह मी प्रकाश पाटील, story.com, Jalna.